बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण पहिले. राजमाता जिजाऊ कन्या शाळेतनं उर्मिला आपल्या वाड्याकडे येत होती. शाळेचं इन्स्पेक्शन जवळ आल्यानं प्रयोगवह्या आणि होमवर्क तपासून तपासून ती पार थकून गेली होती. त्यात तिची कन्याशाळा शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पसरलेल्या माळरानावर दिमाखात उभी राहिलेली. भर उन्हाचं त्या माळरानाच्या शाळेतनं यायचं म्हणजे सारं नाजूक शरीर आणि मन तापून घ्यायचं. उर्मिला त्यात जुन्नरच्या इनामदार घराण्यातली, खानदानी मराठा घराण्यातली. ज्या शिवनेरी किल्ल्यावर तिच्या घराण्यातील मूळ पुरुषाने पराक्रम गाजविला, शिवप्रभूंची सेवा केली, त्याच भूमीतनं ती एक सामान्य शिक्षिका म्हणून उन्हातनं परतत होती. फोल्डिंगच्या छत्रीचं छत्र डोक्यावर असतानाही चटचट ऊन लागत होतं. डोळ्याला गॉगल असतानाही डोळ्यांना त्रास होतच होता. पायात चांगल्या चांबडी चपला असतानाही पाय वाटेवरच्या धुळीनं पाय भाजल्या पापडागत फोडाळू लागले होते. ते ऊन असह्यच झालं होतं. त्यामुळं अंगातून घामाच्या गंगा यमुना ओघळू लागल्या होत्या. उजव्या हाताचा इवलाचा रुमाल त्या घामाशी घोडखिंडीतल्या पराक्रमी पुरुषागत लढत होता. <laughs> पण तो टिकणार तरी किती? अंगाला भिडताच तो घामाघूम होत होता. उर्मिला क्षणभर थांबली. हाताच्या मुठीतला तो ओला चिंब रुमाल तिने गच्च दाबला. बोटांच्या आणि मुठीच्या सापटीतून नळ्याच्या कौलातील पागोळ्यागत ठिपठिपला. तो रुमाल पुन्हा पुन्हा घामाघूम होऊ लागला. जुन्नर मार्केट यार्डच्या कंपाऊंडजवळ ती आली तेव्हा तिनं शिवनेरी किल्ल्याकडे पाहिलं. शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाची ती पाषाणखंडाची इमारत आणि शिवभवानीचे मंदिर डोळ्यांपुढे हलताना दिसत होते. मृगजळाच्या लाटांचा तो परिणाम उन्हाच्या झळा आपल्या जिबलीनं साऱ्या आसमंताला चटका देत होत्या. जुन्नरचं नवं एस टी स्टँड भली मोठी मांडी घालून बसलेलं दिसत होतं. त्यातील त्या लाल रंगाच्या यष्ट्या लांबनं लहान मुलाच्या खेळण्यातल्या मोटारीगत वाटत होत्या. एस टी स्टँडच्या उशाला असलेली विद्युत मंडळाची दणकेबाज इमारत भर उन्हाचा पदर डोईवर घेऊन तापत बसलेली दिसत होती. जुन्नर नारायणगाव रस्त्याच्या कडेला पसरला जुना भुईकोट किल्ला पडझड झाल्यानं भकास दिसत होता. त्याची काहीच डागडुजी न करता त्याच्या आतल्या मोकळ्या आवारात जुन्नर कोर्ट थाटलेलं होतं. बाजूला मामलेदार कचेरी होती. त्या दोहोंच्या मध्ये जुन्नर पोलीस ठाणं मिशा पिंजारून बसलेलं होतं.
ते सारं पाहतच उर्मिला हुतात्मा स्मारक स्तंभाजवळून रविवार पेठेतल्या आपल्या वाड्याकडे चालत होती. जुन्नरमधील जुने पडके वाडे पाडले जाऊन त्या जागी नव्या इमारती, नवे बंगले उभे राहिले होते. त्या प्रशस्त जागांमध्ये अनेक सरकारी कचेऱ्या थाटलेल्या होत्या. राष्ट्रीयकृत बँका उघडल्या होत्या. वाड्याच्या मूळ मालकांनी आपल्या महिन्याच्या मिळकतीची त्यातून सोय केली होती. इनामदारांच्या वाड्याचीही पडझड झाली होती, पण त्यांचा पीळ कायम होता. त्यांनी आपलं अस्तित्व आहे तसं ठेवलं होतं. आपल्या वाड्यासमोर उर्मिला उभी राहिली. तो प्रचंड वाडा, त्याचा तो प्रचंड दरवाजा, पूर्वी त्या दरवाजावर खांद्यावर कुऱ्हाडी घेतलेल्या रामोशी राखणीला असत. जुन्नरच्या इनामदारांचा मान तो काय? त्यांची स्वारी घोड्यावरून निघाली की मुजरे झडत. उर्मिलानं त्या प्रचंड दरवाजाच्या कडीला हात लावला तसा तिचा हात भासला. उन्हानं ती कडी तापलेली होती. वाड्याचा दिंडी दरवाजा लुटून घेतलेला होता. कडी वाजवल्याशिवाय दरवाजा उघडला जाणार नव्हता. रोज दरवाजावर उभा असणारा फाकड्या भील दिसत नव्हता. तो कुठं दरजला कोणास दखल. वाड्याच्या भिंताडाला लागून छोटासा फत्तर पडला होता. तो उचलून दरवाजावर ठोकठोक केला तर. उर्मिला छत्रीनं पर्स सांभाळत खाली वाकली. तिनं फत्तराला हात लावला तसा हाताला चटका. लोखंड दगड उन्हानं चांगलेच भाजून निघालेले. हात भाजला म्हणून तिनं फत्तर तसाच सोडला आणि ती किंचाळली. फत्तर उचलला होता त्या जागी चांगला पिवळा जर्द गाभण विंचू नांगी परतून तयारीत होता. पत्रा सकट विंचू हातात आला असता तर त्यानं ह्या भर उन्हात तांडव नृत्य करायला लावलं असतं. फाकड्या असता तर पायतानानं त्यानं विंचू चेचला असता. पण हा आता मोकळा सुटणार. तसाच तो आपल्या मागती आला तर, हे बाबा, नाहीतर आहेच तुला बारा वाटा. हात भाजत असूनही उर्मिलानं कडी वाजवली. आतनं बऱ्याच वेळानं दरवाजाचा कोयंडा काढला गेला. ताकद लावूनच उर्मिलानं दरवाजा आत लोटला, पण तो दरवाजा तिला संपूर्ण लोटणं शक्यच नव्हतं. तो प्रचंड दरवाजा तर फक्कड रामोशी सुद्धा आपल्या कसदार बाहूंनी संपूर्ण उघडू शकत नव्हता. दोन तीन रामोशीच ते काम करू शकत होते. थोड्याशा सापटीतून अंग चोरून उर्मिला आत आली. दाराचा कोयंडा अक्कासाबनं काढला होता. त्या विळ्यागत वाकलेल्या होत्या. तोंडावर सुरकुत्या पडल्या होत्या. कपाळावर कुंकू नसल्यानं त्यांचं मोठं कपाळ भकास दिसत होतं.
हातातली काठी टेकतच त्या दरवाजाचा कोयंडा काढायला आल्या होत्या. कोयंडा काढल्यानंतर त्याने आपल्या पांढऱ्या झाल्या केसावरचा पदर नीट ओढून घेतला. हो, निर्मलाऐवजी दुसरा कोणी बापया पाहुणा म्हणून आला असता तर? अक्कासाहेब, दार उघडायला तुम्ही आलात? हा, मला काय धाड भरली या. अक्का? उर्मिला दुखावल्यागत बोलली. बरं बाई, नाही वाईट वखड बोलत ह्या भरल्या वाड्यात. माझ्या अक्कासाहेब, बोल पाहू, आईसाहेब नाही आल्या दरवाजाचा कोंडा काढाय? आमच्या वहिनी साहेब त्यांच्या खोलीतलं भांडल्यात. म्हणजे? उर्मिलाचं काळीज चरकलं. अगं पोरी, तुझी वाट बघता बघता तरमळल्या त्या, तशाच डोळे मिटून पडल्यात. आई साहेबांचं हे नेहमीचच. उर्मिलाला सकाळची सातची शाळा. उर्मिला उठायच्या आत त्या उठलेल्या असत. वाड्यात कामाला राधा होती, पण ती उठलेली नसायची. रात्री जेवणं खावणं भांडी कुंडी करता करता तिला झोपायला बारा एक व्हायचा. थकीस्त शरीरानं ती पथारीवर पडली की पार सुदबुद विसरून जायची. आईसाहेबांचा स्वभाव मायाळू तर अक्कासाहेब तापट. अक्कासाहेबांना वाटे राधानं पहाटे उठून उर्मिलाला शाळेत जाण्यासाठी सर्व काही करून द्यावं. पण अक्कासाहेबची समजूत आईसाहेब काढत. त्या स्वतःच पहाटेला उठत. उर्मिलाचं सर्व काही त्या करीत. उर्मिलाचे केस विंचरणे, तिचा आंबाडा घालणं, त्यात टपोरी फुलं घालणं आणि वेणी माळणं. उर्मिलाला गरम गरम शिरानं कॉफी त्याच मोठ्या उत्साहानं करीत. सकाळी सव्वा सहाला उर्मिला वाडा सोडी तेव्हा वाड्याच्या दरवाजापर्यंत हात हलवायला आईसाहेब येत. उर्मिलासोबत घेतलेल्या कॉफीशिवाय त्या तशाच राहत. दुपारी एक वाजता उर्मिला शाळेतनं आली की मग त्या दोघी मायलेकी ताटावर बसत. मायलेकी सोबतीनं जेवायच्या. उर्मिला वाड्यात आल्याशिवाय त्या तशाच राहत. उर्मिलानं दरवाजा ठोठावला की कोयंडा काढायला त्याच पुढे जात. पण आज अक्कासाहेब, आईसाहेब खरेच ठीक आहेत ना? पोरी, माया वहिनी साहेबांची भरवंता मला आहे. त्यांचं काय दुखलं खुपलं तर माही औषधी तयार आहेत. अक्कासाहेब म्हणजे त्या पुराण वाड्याच्या अश्विनी कुमार. साऱ्या औषधांच्या जडीबुटीची पुतळी त्यांच्याकडं. अक्कासाहेबांच्या खोलीतील फडताळ औषधांच्या बाटल्यांनी भरलेलं. औषधांचं हे ज्ञान त्याने आपल्या सासूबाईंकडून माहेरी आणलं होतं.
अक्कासाहेबांच्या औषधाला गुण होता. त्यांच्या नात्यातले लोक औषधासाठी त्यांच्याकडेच येत. त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर उर्मिलाला काही बोलता येणं शक्य नव्हतं. आईसाहेबांना काही झालेलं नाही हे तिला मानावं लागलं. उर्मिला वाड्याचा दरवाजा बंद करून अक्कासाहेबांना सांभाळत आत जाऊ लागली. दिवाणखान्याच्या बैठकीवर मालोजीराव इनामदार लोडाला टेकून पाय पसरून बसले होते. त्यांचे डोळे मिटलेले होते. त्यांची झोप ही अशी जातीवंत घोड्यासारखी होती. संपूर्ण शरीर जमिनीवर टाकून झोपणं त्यांना माहीत नव्हतं. युद्ध चालू असतानाही उसंत मिळाली तर नेपोलियन आपल्या घोड्यावर बसूनच डुलक्या घेत असे. त्याची झोप घेण्याची पद्धतच तशी होती. इनामदारही त्याच निद्रापंथातले. ते एकटे असले की त्यांचं डोळं मिटणं आणि डुलक्या घेणं सुरू. पण त्यावेळी त्यांच्या डोक्यात गत इतिहास असे. दिवाणखान्याच्या भिंतीवर हरीनं लावल्या प्रत्येक पिढीच्या पुरुषाची तस्वीर त्यांच्या डोळ्यांपुढे सरके. त्या प्रत्येकाचे वैभव, त्या प्रत्येकाचा पराक्रम. आईसाहेबांच्या खांद्यावर उर्मिलानं हळूच थोपटलं. तो लेकीचा मायेचा स्पर्श आईसाहेबांच्या पापण्यांचे पंख फडफडले, ओठ विलगले, पण त्यांच्या चेहऱ्यावर स्मिताऐवजी उदास छाया होती. आईसाहेबांच्या चेहऱ्यावरचा तो भाव उर्मिला समजली. अक्कासाहेबांनी आपल्याला संपूर्ण खरं सांगितलेलं नाही. आईसाहेब, काय झालं? हळू बोल, हळू बोल. काय? तुझे आबासाहेब, त्यांचं काय? ते भडकलेत. कोणावर? श्रीकांतवर. श्रीकांत कुठं आहे? तो पुण्याला गेलाय. पुण्याला? हो. कारण? ते त्यालाच माहीत. तो पुण्याला जाण्याची आज्ञा मागायला गेला तर तुझ्या आबाने वाडा डोक्यावर घेतला. वाड्यातलं हे पहिलंच वावधान. श्रीकांतनं ह्यांचं ऐकलं नाही, तो तसाच गेला पुण्याला. काय म्हणताय आईसाहेब? होय, ह्यांना तो अवमान वाटला. त्यांचं भडक डोकं चढलंय. अक्कासाहेबनी कसलं तरी चाटण आपल्या बंधूंना दिलंय. प्यालावर कसला तरी काढाही अक्कासाहेबांनी दिलाय. हं, तरीच आईसाहेब तू वाड्याचा कोयंडा काढायला आली नाहीस? व्हय व्हय उर्मिला. दरवाजा उघडताना माझ्या आईचं मन श्रीकांतसाठी दरवाजा बाहेर डोकावलं असतं. दिवाणखान्यातनं ह्यांनी ते पाहिलं असतं तर तेव्हा डोळे मिटल्याचा बहाणा करून मी पडले होते. अक्का साहेबना तुझा आबासाहेब शब्दानं बोलत नाहीत. तेव्हा म्हणाले त्यांना दरवाजा का जाऊ दे.
श्रीकांत जेवला? उर्मिलाला भावाची काळजी वाटली. होय, दोघं बापले एक चांगलं जेवले. बैठकीवर हे तबकातील पान जमवत असताना श्रीकांतनं पुण्याचा विषय काढला. श्रीकांत जेवून गेला हे तरी ठीक झालं आईसाब. होय, श्रीकांत उपाशी पोटी गेला असता तर हे पण जेवले नसते, मग सारा वाडाच उपाशी पोटी राहिला असता. आईसाब चल, तुला भूक लागली असेल. मला भूक लागली? आणि तुला? मला भूक लागायला काय, मी कामावरून आली आहे. तू तरी वाड्यात काय हातपाय बांधून बसलीस? माझ्या हाताखाली राधा असते, तसं तुझं काम कोण करणार त्या साळत? आईसाब खरं आहे तुझं. आज काम करून करून वैतागली आहे मी. रोज काम नसतं? असतं ग, पण इन्स्पेक्शन आलं की खूप काम पडतं. इन्स्पेक्शन म्हणजे काय ग? शाळा तपासणी. ते कोण तपासणी करता? आणि असतात एक साहेब आणि त्यांचे मदतनीस. शाळा तपासणी करतात म्हणजे काय करतात ग? शिक्षिका कशा शिकवतात, मुली कशी उत्तरं देतात, मुलींनी वह्या पूर्ण केल्यात की नाही, शिक्षकांनी त्या वह्या तपासल्यात की नाहीत. म्हणजे त्या साहेबाला दोन तासात शाळेची माहिती मिळते? प्रत्येक शिक्षकांच्या आणि प्रत्येक मुलीच्या ज्ञानाची कल्पना येते? आईसाहेब, सरकार नियमाप्रमाणे कामं केली जातात. म्हणजे नाटकच चालतं म्हण की. तसंच म्हण पाहिजे तर. मग का घाबरतेस त्या शाळा तपासणीला? घाबरत नाही ग, पण उगा मनावर दडपण पडतंय. सोडते दडपण आणि बस जेवायला. दोघी जेवायला बसल्या. पहिल्याच घासाला त्या दोघींना श्रीकांतची आठवण झाली. उर्मिला थोरली तर श्रीकांत तिच्या पाठचा. दोघांच्या वयात तीन वर्षांचे अंतर होते. श्रीकांतवर उर्मिलाचं जीवापाड प्रेम होतं. श्रीकांतला आपली बहीण मोठा ठेवा वाटे आणि तोच श्रीकांत आपल्या बहिणीला कसलीही कल्पना न देता पुण्याला गेला होता. त्यामुळं ती मनातनं अस्वस्थच होती. जुन्नर केंद्रात उर्मिला एस एस सीला मुलींमध्ये पहिली आली होती, तर मुला मुलींमध्ये दुसरी आली होती. जुन्नरमध्ये राजा शिवाजी कॉलेज सिनियरपर्यंत होते.
त्या कॉलेजातून आपण ग्रॅज्युएट व्हावं असं उर्मिलाला वाटायचं. पण मालोजीराव इनामदारांना उर्मिलाला पुढे शिक्षण द्यायचं नव्हतं. मुळात ते स्त्री शिक्षणाविरुद्ध होते. चूल आणि मूल हेच तिचं कार्यक्षेत्र. इनामदार घराण्यांना आपल्या खानदानाप्रमाणे वागावं. या वाड्यातल्या तरुण स्त्रीचं नखसुद्धा बाहेर दाखवायची त्यांची इच्छा नव्हती. त्यांच्या घराण्यात आजपर्यंत तेच होत आले होते. त्यांची धाकटी बहीण अक्कासाहेब त्या तर किती हुशार, पण त्यांनाही शिक्षण दिलं गेलं नाही. त्यांचं लग्न झालं आणि त्या माघारी आल्या. तरुण रसरस त्या शरीराच्या अक्कासाहेब मूर्तिमंत लावण्यात होत्या. पण त्या ज्या विधवा होऊन आल्या त्या तशाच वाड्यात बंदिस्त झाल्या. इनामदारांच्या खानदानात विधवेला पुनर्विवाह करता येत नव्हता. तिनं सारी जिंदगी वैधव्यात काढण्याची रूढ परंपरा होती. ती परंपरा अक्कासाहेब त्या वाड्यात चालवत होत्या. राजा शिवाजी कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजचे ॲडमिशन फॉर्म्स प्रिन्सिपॉल जोशींनी चेक केले. त्या फॉर्म्समध्ये त्यांना उर्मिला इनामदार नावाचा फॉर्म मिळेना तेव्हा ते चकित झाले. जुन्नर केंद्रात दुसरी आलेली विद्यार्थिनी कॉलेजात शिक्षण घ्यायला येऊ नये म्हणजे? स्कॉलर विद्यार्थी म्हणजे शिक्षण संस्थांचं भूषण, आणि असलं भूषण अंधारातच बसणार. शालन! प्रिन्सिपल जोशीने आपल्या बहिणीला हाक घातली. बोला भाऊ. उर्मिला आणि तू कन्याशाळेत एकाच वर्गात होतात ना? आम्ही दोघी एकाच डिव्हिजनमध्ये होतो. तिची न तुझी मैत्री होती? होय, आम्ही दोघी एकाच बेंचवर बसत असू. परीक्षा संपल्यावर पुढे शिकायचं म्हणाली ती. तिचं शिक्षण तेवढ्यावरच थांबणार होतं. कारण मालोजीराव इनामदारांना उर्मिलाचं लग्न लवकर उरकून टाकायचंय. काय, एवढ्या अल्पवयात लग्न? त्यांचं इनामदार घराणं. पण उर्मिला जर पुढे शिकली तर आणखी गाजेल. भाऊ, तुम्ही असं करा ना. काय? बोल शालन, बोल ओपनली. तुम्ही मालोजीरावांची समजूत काढली तर? प्रिन्सिपल जोशींनी चुटकी वाजवली. मालोजीरावांचे त्यांच्यावर उपकार होतेच. प्रिन्सिपल झाल्यावर मालोजीराव इनामदारांच्या चरणावर त्यांना नतमस्तक व्हायचं होतं. उर्मिला त्यासाठी निमित्त मिळालं होतं. भाऊ, जाताना तुम्ही? होय, कपाटातनं माझं कपडे काढून द्यायला सांग तुझ्या वहिनीला.
प्रिन्सिपल जोशींच्या पुढेही त्यांच्या पत्नीने कपडे ठेवले. तो साहेबी पोशाख पुढ्यात येताच प्रिन्सिपॉल जोशी स्वतःशीच हसले. ह्या रुबाबी परकीय वेशात मालोजीरावांच्या खानदान वाड्यात पाय ठेवायचा, त्यांना ते कितपत आवडेल? ह्या पोशाखात इनामदारांच्या समोर बैठकीवर बसायचं नाही. प्रिन्सिपॉल जोशींनी फाकड्या रामोशाकडे पाहिलं. फाकड्यानं त्या गोऱ्यापान प्रिन्सिपॉलकडे पाहिलं. कॉलेजकडे जाताना त्यानं बंगल्यापुढच्या व्हरांड्यात आराम खुर्चीत पडलेल्या आणि पुस्तक वाचणाऱ्या जोशींना पाहिलं होतं. एवढ्या मोठ्या कॉलेजचे प्रिन्सिपॉल आपल्या वाड्याच्या दरवाजावर उभे, त्यातही ते पायी आलेले. साहेब, फाकड्या रामोशानं मुजरा केला, मला इनामदारांना भेटायचं आहे. थांबा इथंच. पण ह्या वाड्याचा कायदा आहे साहेब. कोणता कायदा? पाहुणा भेटाय आला तर पहिली आत वर्दी द्यावी लागते धनी साहेबांना. त्यांची इच्छा असली तर भेट होते, नाहीतर मग जावं लागतं. फाकड्या रामोशाच्या त्या बोलण्यानं प्रिन्सिपाल जोशी हबकले. काळ एवढा बदलला, पण मालोजीराव इनामदार ऐटीतच जगत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.